नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी केली कार्यकर्त्यांवर पुष्पांचा वर्षाव. मित्रांनो, आजवर आपण नेत्यांवर कार्यकर्त्यांकडून पुष्पवृष्टी होताना बघितले. कोणी जेसीबीमधून शेकडो किलो फुलांची उधळण करतो तर कोणी मोठमोठे हार टाकण्याचा प्रयत्न करतो. उद्देश काय, तर आपल्या नेत्याचा जंगी स्वागत झालं पाहिजे. नव्हे तर अनेक ठिकाणी नेते मंडळी सर्व व्यवस्था करून आपला भव्य स्वागत करण्यातच धन्यता मानतात. पण आपण कधी बघितले आहे की पक्षाचा नेता दस्तूर खुद्द पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आपल्या कार्यकर्त्यांवर स्वतः पुष्पवृष्टी करून सामान्य कार्यकर्त्यांचा आनंद द्विगुणित करतोय? होय, हे खरं आहे. भंडारा गोंदिया लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेस उमेदवाराचा विजय हा कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केल्याचे फळ आहे. म्हणून चक्क काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी स्वतः आपल्या हाताने कार्यकर्त्यांच्या मधात जाऊन त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली आणि काँग्रेस कार्यकर्त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. लाखांदूर तालुका काँग्रेसच्या वतीनं आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षस्थानी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole उपस्थित होते. नुकत्याच पार पडलेल्या भंडारा गोंदिया लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवाराचा विजय झाला. यात साकोली विधानसभा क्षेत्रात मतांची अधिक आघाडी मिळाली असून त्यात लाखांदूर तालुक्याचा सिंहाचा वाटा आहे. तालुक्यातील एकशे तेरा बूथपैकी काँग्रेसने त्र्याण्णव बूथांवर काँग्रेसला आघाडी मिळाली. हे सर्व तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेहनतीचे फळ असून त्याचे श्रेय Nana Patole यांनी कार्यकर्त्यांना दिले. कधीही मनात अशा अपेक्षा नसताना अचानक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी हातात पुष्प घेऊन चक्क कार्यकर्त्यांमध्ये घुसले आणि त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. हे बघून उपस्थित काँग्रेस कार्यकर्ते भावविभोर झाले. कार्यकर्त्याचा आनंद द्विगुणित झाला आणि पुढील विधानसभा निवडणुकीत जोमाने कामे करण्याची इच्छाशक्ती मनात ठेवून कार्यकर्ते प्रस्थान झाले.